नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बऱ्याच जणांचे उपवास असतील, कोणी नऊ दिवस फक्त फळं खातात, कोणी एक वेळ जेवतात. तर मी पण आधी उपवास करायचे नऊ दिवस, पण आता मी फक्त उठताना बसताना आणि आमच्याकडे सातव्या माळेला देव्हाऱ्यात जावं लागतं, तर त्या दिवशी पण उपवास करते. आणि सगळ्या आता गरबा खेळणाऱ्यांचा मूड ऑफ झाला असेल, कारण की पाऊस भरपूर सुरू आहे. आणि आज मी उपवास आहे माझा आज एक टाईम, तर आज उपवास सोडायला आमच्याकडे कसं जेवण असतं ते दाखवते. आणि आज देवीच्या शैलपुत्री रूपाचे पूजन आहे. तर त्या आजचा नैवेद्य होता तुपापासून, म्हणजे शुद्ध गाईच्या तुपापासून बनवलेले पदार्थ, तूप किंवा खीर वगैरे तुम्ही तुपाची, शिखरण जे असेल ते तुपापासून दाखवू शकता. तर मी इथे देवीला नैवेद्य तूप घेतलं होतं आणि मी देवीला प्रिय आहे पानाचा विडा, तर पानाचा विडा मी केलेला आहे. आणि तांबूलची रेसिपी पण आपल्या यूट्यूब चॅनलवर मी अपलोड केली होती, तर लिंक मी देईनच आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आता. तर तुम्ही तांबूल पण नवरात्रीच्या दिवसांमध्ये नैवेद्य देवीसाठी दाखवू शकता. तर आज आमच्याकडे उपवास सोडायला बघा काय असतं जेवणासाठी. तर इथे मी ना भाकरी केलेल्या आहेत, तर ह्या लाल तांदळाच्याच भाकरी केलेल्या आहेत. आमच्याकडे उपवास सोडायला ना तांदळाच्या भाकरी आणि कांदा लसूण न घालता ही बघा ही अशी भाजी केलेली आहे, गवार, भोपळा, शिराळा, घोसाळा वगैरे अशी. तर गावठी गवार लागते ह्या भाजीला आणि कांदा लसूण नाही घालायचं आणि हळद देखील नाही घालायची, म्हणून मी फक्त मिरची पावडरवर ही भाजी बनवलेली आहे. ही बघा, तुम्ही नुसत्या मिरचीवर पण ही अशी भाजी करू शकता. तर ही अशी मिक्स भाजी केलेली आहे उपवास सोडायला आणि मिरच्या तळलेल्या आहेत. इकडे भात आहे आणि मुलं ती भाजी खाणार नाही म्हणून त्यांच्यासाठी मी भुर्जी केलेली आहे पनीरची. तर असा आजचा माझा रात्रीच्या जेवणाचा बेत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.